आज वडाळ्यासारख्या ठिकाणी आम्ही अपेक्षा अंदाजेत पकडली होती की एक 150-200 महिला येतील, पण त्याच्यापेक्षासुद्धा जास्त अपेक्षा आपण बघितलात आपल्याकडे आहे की जवळपास 490 महिलांची एकूण नोंदणी झालेली आहे. तर ह्या पद्धतीचा महिलांचा प्रतिसाद मला आशीर्वाद देणाऱ्या येणाऱ्या महिलांना, माता भगिनींना कितीही विघ्न आली तरी ते विघ्न पार करून त्या महिला माझ्यासाठी इथं आल्या. घरातले असतील, बाहेरचे असतील, येताना एखादं मांजर वगैरे आडवं जातं तर बायका धार्मिक असतात, स्त्री जात ही धार्मिक असते. 2 मिनटं दारात जाऊन पाय धुवून परत डोळ्याला पाणी लावून ते ह्या कार्यक्रमाला आले. हे ह्या कार्यक्रमाचं सामर्थ्य आहे, ही माझ्या संस्काराची शिदोरी आहे. एवढंच मला सांगायचं आहे की अशा पद्धतींचा महिलांच्याबद्दल मला वाटेल ती किंमत मोजावी लागली तरी मी प्रामाणिकपणाने महिलांच्या सबलीकरणासाठी एकत्र येण्यासाठी आणि त्यांचे जे काही झालेले अन्याय असेल किंवा अडचणी असतील किंवा कोणतेही प्रलंबित प्रश्न असतील त्यासाठी मी तत्पर उभं राहणार हे मी सर्वांना सांगितलं. त्यामुळं वाढता प्रतिसाद माझ्या अपेक्षेपेक्षा जास्त पद्धतीनं मिळत राहिला आहे, त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो.
या कार्यक्रमासाठी वरचेवर गर्दी महिलांची गर्दी वाढतच आहे.
हो.
आणि त्यामुळे विरोधकांमध्ये अशी चर्चा आहे की म्हणजे जर असेच कार्यक्रम चालू राहिले तर आमचं कसं होईल, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, तो त्यांचा प्रश्न आहे. मला माझं कर्तव्य पार पाडायचं आहे. मला याला खाली दाखवायचं आहे किंवा त्याला दाखवायचं आहे. मी माझी रेष मोठी करत राहतोय, मग माझं माझं चमक माझी मला दिसणार आहे. त्यांच्यात तेवढं कर्तृत्व नसेल, दाणार पण नसेल, त्याच्यात मी काय करू शकतो?
यापुढची रणनीती काय असेल?
काय रणनीती तर ठरलेलीच आहे. ज्या महिलांनी माझ्या सर्व घरावरती, कुटुंबावरती उपकार केले त्या सर्व महिलांना माझी जबाबदारी आहे. फुल ना फुलाची पाकळी आहे, आपण स्वतः जायचं, त्यांचे चरण स्पर्श करायचे आणि सांगायचं ह्या ह्या गोष्टी मला ओळखा, मी आहे, मी तुमच्यातलाच आहे, मी तुमचा मुलगा आहे. या ह्या भावनेनं मी त्यांच्यासमोर उभा राहतोय आणि उभा राहून ह्या सर्व गोष्टी त्यांच्या सांगतोय, त्यांच्या अडचणी जाणून घेतोय. याच्यासाठी कारण मला भविष्यात ह्या मतदारसंघामध्ये काम करायचं आहे. इथल्या अडचणीत जर जाणून घेतल्या नाही, समस्या जर जाणून घेतल्या नाही, तर मग काम कोणत्या घटनेवरती करायचं?
यासाठी मी एकत्र येऊन या महिलांसाठी पहिल्यांदा पाऊल उचलतो.
विरोधक आतापर्यंत कुठलेही असे कार्यक्रम घेताना दिसत नाहीत, तर ते तुमच्यावरती टीका करण्याचा प्रयत्न करतायत असं एक चर्चा चालू आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
माझ्यावरती टीका ही होऊ शकत नाही, कारण माझ्यावर टीका करायची असेल तर इथं आलेल्या प्रत्येक महिलेवर टीका होईल आणि हीच महिला उठून उभा राहतील, कारण मी चुकीचं काही केलेलं नाही आहे. बाकीच्यांना कोणत्या शब्दात ते मांडायचं आहे तो त्यांचा प्रश्न आहे, पण ते त्यांचं ते ठरवतील, पण मी चुकीचं काही केलेलं नाही. त्यामुळे विरोध बघा, साड्या वाटणं, त्यांचे पाद्यपूजन करणं चुकीचं आहे का? साड्या वाटणं चुकीचं आहे का? माझं कोणती गोष्ट चुकीची आहे? बरं ठीक आहे, मोठ्या संस्काराने घडण झाल्यामुळं दुर्दैवानं माझ्यात हे गुण आहेत, त्यात माझा दोष नाही आहे. मला हे कर्तव्य करावंच लागतं. त्यामुळे विरोधक काय म्हणतात ह्याच्याकडे मी जास्त लक्ष दे, माझं कर्तव्य काय आहे ते मी कॉन्सन्ट्रेट करून माझं लक्ष देऊन ते ध्येय गाठायचं आहे.
मी माधुरी श्रीकृष्ण माळी, राहणार वडाळा आहे.
तुमचं नाव सांगा.
आजही दादांनी जी गौरी गणपती उत्सवानिमित्त कार्यक्रम ठेवला त्याबद्दल वडाळा गावातर्फे सगळ्या भगिनीतर्फे मी आभार व्यक्त करते. ही साडी म्हणजे निमित्त आहे, त्या निमित्त आम्हाला दादांचे म्हणजे संभाषण झालं, त्यांचं व्यक्तिमत्व ऐकायला भेटलं. भविष्यात काहीतरी आमच्या स्त्रियांचं काहीतरी मनोगत व्यक्त करणारा कोणीतरी दादा आहे आमच्यासोबत असं आम्हाला वाटलं आणि काहीतरी भविष्यात त्यांनी करावं, महिलांसाठी करावं, स्त्रियांसाठी, लहान मुलींसाठी काहीतरी उपक्रम राबवावे जे त्यांच्या भविष्यात त्यांना खंबीरपणे म्हणजे उपयोगी पडतील. कराटी वगैरे काहीतरी मुलींसाठी करावं किंवा बरेचशा स्त्रियांचे प्रॉब्लेम आहेत ते त्यांनी सॉल्व्ह करा, तर आमचा असाच पाठिंबा त्यांना कायम राहील अशी मी विनंती करते किंवा आभार मानते.
दादांना विधानसभेला संधी मिळेल असं वाटतंय का?
वाटते. जर दादाचं व्यक्तिमत्व स्त्रियांच्या बाजूने असेल, स्त्रियांना कुणीतरी पाठिंबा देणारा जर नेता भविष्यात येत असेल तर त्याविषयी स्त्रियांचं मत नक्कीच दादांना असणार.
कार्यक्रम एकदम छान झाला, आभार प्रदर्शनही छान झालं आणि एक नवीन भावाचे एक भाऊ भेटला, त्याच्याबद्दलही काही अपेक्षा होत्या त्याही झाल्या. बहिणीच्या पण त्यांनी काही अपेक्षा दिल्या आणि सगळ्यांनी आभार प्रदर्शनही छान, हळदी कुंकाचा एक नवीन कार्यक्रमही छान झाला.
या अगोदर असा कुठं कार्यक्रम झाला होता का तुमच्या गावात?
नाही नाही, कार्यक्रम अगोदर मी पण पाहिलेला नाही असा आणि छान झाला कार्यक्रम, अगोदर नाही.
दादांना आमदार झालेलं तुम्हाला कसं वाटलं?
अगदी अगदी माझा अगदी पाठिंबा आहे आणि फुल पाठिंबा आहे आणि निवडून आले तरी मला आणखी त्या कार्यक्रमात यायला भेटलं तर मी आणखी आभार माझे मानेल मी स्वतःचे.
वडाळा गावातून आता ज्या काय माता भगिनी आल्या होत्या, बहिणी आल्या होत्या, त्या सर्वांचा पाठिंबा तुम्ही द्याल का दादांना विधानसभेमध्ये?
हो हो, नक्की नक्की, आणि होईल तेवढे प्रयत्न मी करत राहील.